नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय श्रीराम. आपण आलोय अ, गुळाचं पार्सल घेऊन सनी ओंकार टी हाऊस, संभाजीनगर रोड. तर आपण अ, बळीराम भाऊ यांना विचारू की तुम्हाला आपलाच गुळ कसं का आवडलेला आहे. ही आहे आपली गाडी, पंधरा किलोचं पार्सल आहे. या हा बळीराम भाऊ या इकडे. आहे आपला जय श्रीराम गुळ उद्योग. बळीराम भाऊ, तुम्हाला आपला गुळ कसं आवडला? तुम्हाला काय क्वालिटी वाटली?
एक नंबर क्वालिटी.
हा
गिऱ्हाईक तीन वेळेस
हा, तर तुम्ही मला झाले आठ दिवस झाले मला फोन करता सांगता
परिश्रम होतो, गुळ नव्हता परिश्रम.
गुळ नव्हता. तर पंधरा दिवसांनी मला काही तुम्हाला गुळ आणून द्यायला नाही. तर आपल्या गुळाची क्वालिटी कशी आहे, आम्हाला दोन शब्दात सांगा.
एक नंबर क्वालिटी आहे. गिऱ्हाईक एकदम आवर्जून
हा, तर तुम्ही याच्या अगोदर कुठला गुळ वापरता का?
त्याच्यानंतर किराणा दुकानातून आणा त्याची चहा
हो. काय याच्यानंतर आपला गुळ आल्यापासून तुम्हाला गिऱ्हाईकाचा कसा रिस्पॉन्स वाटला?
गिऱ्हाईक एक नंबर, असं काही गिऱ्हाईकाची अडचण.
अडचण नाही. तर आपले हॉटेल हे संभाजीनगर हवे ओंकार टी हाऊस. कोणालाही संभाजीनगर गुळाचा चहा घ्यायचा असेल तर संभाजीनगर संभाजीनगर रोड, ओंकार टी हाऊस, शेकटा. हा, गुळाची गुळाची क्वालिटी इथं येऊन खाली चहाची टेस्ट घेऊन बघायची. आणि कोणाला गुळ पाहिजे असेल तर आपला मोबाईल नंबर भरत भोसले, नव्वद एकोणपन्नास झिरो अठ्ठ्याऐंशी झिरो एकोणनव्वद. जय श्रीराम गुळ उद्योग, बदनापूर तालुका, जिल्हा जालना.